शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील कापूस तसेच सोयाबीन शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, ताज्या आकडेवारीनुसार कापूस तसेच सोयाबीन शेतकऱ्यांसाठी किती टक्के पेरणी झालेली आहे आणि यावर्षीचं कापसाचं तसेच सोयाबीनचं गणित काय, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर कृपया करून प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. तुम्ही कापूस किंवा सोयाबीन पेरले का कमेंट करा. मित्रांनो, आता राज्यामध्ये आतापर्यंत झाल्या 56 लाखाहून अधिक पेरण्या पूर्ण. सोयाबीनची 45 तर कापसाची पेरणी 43%. मान्सूनमुळे बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी. पूर्व विदर्भामध्ये अद्याप पावसाची प्रतीक्षा. मित्रांनो, मान्सूनने राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हजेरी लावल्याने पूर्व विदर्भ वगळता अन्य विभागामध्ये खरीप पेरणीचा वेग आला आहे. राज्यात आतापर्यंत 56 लाखाहून अधिक हेक्टरवरील पेरणी पूर्ण झाली असून सरासरी क्षेत्राच्या हे प्रमाण 39% इतके आहे. सर्वाधिक क्षेत्र असलेल्या सोयाबीनची 45% अर्थात 21 लाखाहून अधिक हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली आहे. तर 18 लाख हेक्टर अर्थात सरासरीच्या 43% क्षेत्रावर कापसाची पेरणी झाली आहे. गेल्या 2 आठवड्यापासून पावसामुळे खरीपाच्या पेरण्यांना वेग आला आहे. मात्र पूर्व विदर्भात अजूनही पुरेसा पाऊस न झाल्याने नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यात भाताची लागवड जास्त असलेल्या जिल्ह्यामध्ये पेरण्याचे प्रमाण तुलनेने कमी आहे. नागपूर विभागात आतापर्यंत 2,85,022 हेक्टर अर्थात एकूण सरासरी क्षेत्राच्या 15% क्षेत्रावर पेरण्या झाल्या आहे. राज्यात सर्वाधिक पेरण्या लातूर विभागात 16,30,700 हेक्टरवर अर्थात एकूण सरासरी क्षेत्राच्या 58% पेरण्या पूर्ण झालेल्या आहे. त्या खालोखाल अमरावती विभाग, संभाजीनगर विभाग, त्याचबरोबर पुणे विभाग आणि त्या अशा वेगवेगळ्या टक्क्यात पेरण्या आहे. त्याच्यामध्ये सर्वात कमी 20,711 हेक्टरवर 5% पेरण्या कोकण विभागात झाल्या आहे. म्हणजे सर्वात जास्त जी काही पेरणी आहे तर ती लातूर विभागात आहे आणि कमी जी पेरणी आहे तर ती कोकण विभागात आहे. आता मित्रांनो, सोयाबीनची पेरणी 21 लाख हेक्टरवर. पिकण्या क्षेत्राचा विचार केल्यास सोयाबीन पिकाची 21,81,708 हेक्टरवर सरासरी क्षेत्राच्या 46% पेरणी झाली आहे. कापूस पिकाची 18,29,338 हेक्टर म्हणजेच 43% क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. तर भाताची 87,876 हेक्टर म्हणजे 6% क्षेत्रावर पेरणी झाली आहे. तर 4,67,143 हेक्टरवर तूर पिकाची, 1,26,653 हेक्टरवर बाजरी पिकाची, 1,86,405 हेक्टरवर उडीद पिकाची व 1,05,129 हेक्टरवर पेरणी झाली आहे. मित्रांनो, कोकण विभाग 5%, नाशिक 39%, पुणे 51%, कोल्हापूर 27%, संभाजीनगर 37%, लातूर 58%, अमरावती 42%, नागपूर 15%, एकूण अशी टोटल 39% क्षेत्रावरती पेरणी झाली आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या वेळी. त्यावेळेसाठी इतकंच. धन्यवाद.